आम्ही इतके स्वार्थी झालोय की शत्रू म्हणून वागतोय. उदाहरण आरक्षण. आरक्षणाच्या मुद्द्यामुळं सध्या जवळचा, सोबतचा, सख्खा, गावातला, माझ्या पक्ष संघटनेतला, माझ्या रोज उठण्या बसण्यातला, माझ्या बांधाच्या शेजारचा, माझ्या घराच्या शेजारचा, अहो माझ्या सुखदुःखात हजर असणारा, एवढंच काय, माझ्या घरातलं लग्न असेल तर तो मदतीला येणारा, त्याच्या घरात लग्न असेल तर मी त्याच्या मदतीला जाणारा 100% शत्रूच्या नजरेतून आता पाहतोय. आमच्या जीवावर राजकारण करणारे, आमच्या जातीचे टोळीचे प्रमुख, आम्ही आमच्या धर्माच्या टोळीचे प्रमुख, आमच्या वेगळ्या वेगळ्या विचारांच्या टोळीचे प्रमुख, आमच्या वेगळ्या वेगळ्या पक्षांच्या टोळीचे प्रमुख फक्त आमच्या मताच्या जीवावर किंवा आमच्या जीवावर, आम्हाला विचारात सुद्धा घेतलं जात नाही, परंतु आमच्या जीवावर तुम्ही तुमचं सगळं दुकान चालवता. आज त्या दुकानाला जरा गदागदा हलवण्याची गरज आहे. जवळची लोक सध्या शत्रूसारखी, वैऱ्यासारखी वागत आहेत. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आम्ही घरातून बाहेर पडलो की ज्यांचं तोंड पाहतो, एकमेकांकडे बघून हसतो, जय जिजाऊ म्हणतो, राम राम म्हणतो किंवा नमस्कार म्हणत गुण्या गोविंदाने राहतो, तीच जवळची काही जातीची असतात, काही इतर जातीची असतात, पण गावातली असतात, गावकरी म्हणून पिढ्यान पिढ्या आम्ही सोबत राहिलेलो आहोत, पिढ्यान पिढ्या आम्ही सोबत राहत आहोत आणि भविष्यात पण राहू. पण सध्या सख्खे गावकरी पख्खे वैरी झाल्यासारखं वागतायत. काही लोक त्याच्यात तेल ओततायत, काही लोक त्याच्यात आग लावण्याचं काम करतायत. आम्ही इतके वैरी झालो, आम्ही इतके लांब लांब त्या ठिकाणी चाललोय की आम्ही आमचा एखादा मुद्दा एक जण मागतोय, दुसरा संरक्षणाची भूमिका घेतोय. प्रश्न फक्त एवढाच आहे की गाव एकच आहे, गावातल्या जमिनी सुद्धा त्याच आहेत. गावकरी म्हणून आम्ही सुखात, दुःखात, आनंदात आम्ही शेजारी पाजारी असतो. आम्ही तिथं जात बघत नाही, तिथं धर्म बघत नाही. आम्ही सगळे गुण्या गोविंदांनी राहतो. परंतु तुम्ही तिकडे मुंबईला बसणारे, तुम्ही आमच्या जीवावर राजकारण करणारे, आमच्या जातीचे टोळीचे प्रमुख, आम्ही आमच्या धर्माच्या टोळीचे प्रमुख, आमच्या वेगळ्या वेगळ्या विचारांच्या टोळीचे प्रमुख, आमच्या वेगळ्या वेगळ्या पक्षांच्या टोळीचे प्रमुख फक्त आमच्या मताच्या जीवावर किंवा आमच्या जीवावर, आम्हाला विचारात सुद्धा घेतलं जात नाही, परंतु आमच्या जीवावर तुम्ही तुमचं सगळं दुकान चालवता. आज त्या दुकानाला जरा गदागदा हलवण्याची गरज आहे.
कारण बघा, मी सुरुवातीलाच म्हटलं की आमची जवळची माणसं आता तुटत चालली आहेत, वैरी होत चालली आहेत आणि याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मी चर्चा समाज मनाची करतोय. समाज मनामध्ये काय खतखत सुरू आहे, समाजाला काय अपेक्षित आहे, समाज कुठला उपेक्षित आहे आणि समाज कुठला सुशिक्षित आहे, हे आता तपासणं, शोधणं आणि अभ्यास करणं गरजेचं आहे. आज शिकली सवरलेली माणसं प्रतिनिधित्वासाठी त्या ठिकाणी संघर्ष करतात आणि ज्यांना प्रतिनिधित्व मिळालंय, जे लाभधारक आहेत, त्यांना मात्र संघर्ष करावा लागतोय, माझं जातं की नाही. आणि हा निसर्गाचा नियम आहे, हे सगळं होत राहणार आहे, पण ते एका चौकटीत आहे, ते तिकडं मंत्रालयात. परंतु आम्ही मात्र इतके शत्रू हे वैर्यासारखं वागतायत आणि इतके वैरी हे मित्रत्व संपल्यासारखं जगतायत. म्हणजे आजपर्यंत आयुष्यामध्ये, कुटुंबामध्ये किंवा घरामध्ये जेवढे वाद झाले असतील, 1% सुद्धा बाहेरच्या सोबत वाद न घालणारे. आपण छोटे आहोत, आपण लहान संख्येने आहोत, आपण मोठ्या भावाच्या भूमिकेत आहोत किंवा आम्ही माणसं आहोत असं म्हणून गावगाड्यात राहणारे, जगणारे, मग ते अल्पसंख्याक असतील, ते इतर जात धर्माचे असतील, समाज रचनेमध्ये आम्ही आता सुधारतो आहोत, पण वैचारिक दृष्टिकोनातून आम्ही आता परत गरिबीकडे वाटचाल करतो आहोत, अशी परिस्थिती निर्माण झाली. आम्हाला आमच्या रक्ताबद्दल बोललं जातं, आम्हाला आमच्या संबंधाबद्दल बोललं जातं, आम्हाला आमच्या जाती धर्माबद्दल बोललं जातं, पण माणूस म्हणून आम्हाला कोणी समजून घ्यायला तयार नाही. आम्ही इतके स्वार्थी झालोय की शत्रू म्हणून वागतोय. उदाहरण आरक्षण. आरक्षणाच्या मुद्द्यामुळं सध्या जवळचा, सोबतचा, सख्खा, गावातला, माझ्या पक्ष संघटनेतला, माझ्या रोज उठण्या बसण्यातला, माझ्या बांधाच्या शेजारचा, माझ्या घराच्या शेजारचा, अहो माझ्या सुखदुःखात हजर असणारा, एवढंच काय, माझ्या घरातलं लग्न असेल तर तो मदतीला येणारा, त्याच्या घरात लग्न असेल तर मी त्याच्या मदतीला जाणारा 100% शत्रूच्या नजरेतून आता पाहतोय.
आमची वागण्याची, बोलण्याची, जगण्याची आता पद्धत ही फक्त हिंसक होत चालली आहे, फक्त असं टवकारलेल्या नजरेवरून. आणि मग आमचे सो कॉल्ड नेते या सगळ्या ह्याच्यामध्ये आता टोकाचा विरोध करत पाहत आहेत. मग ते कुणीही असू द्या, कुणी जोडायची भाषा केली पाहिजे तर समोरून तोडायची भाषा होते. आमचे कुठे आहेत विचारवंत, साहित्यिक, पुढारलेले? हे का याच्यामध्ये समन्वय आणण्याचा प्रयत्न करत आहेत? त्यांना सगळ्यांना माहिती आहे, घोंगड भिजतंय भिजू द्या, वाद होतोय होऊ द्या, पेटतय पेटू द्या, आणि सगळ्यात महत्वाचं पाणी तापतय तापू द्या, मग मी त्याच्यामध्ये सहभागी होणार, लाभ घेणार किंवा वाद पेटवणार. अरे याच्यामध्ये पिढ्याचा सत्यानाश होईल, समाजाचा सत्यानाश होईल, सामाजिक एकीचा सत्यानाश होईल, समानतेचा, तुमच्या माझ्या हिताचा सत्यानाश होईल. एवढंच काय, गुन्ह्या गोविंदानी जगणाऱ्या विचारांचा सत्यानाश होईल. आणि सगळ्यात महत्वाचं, स्वार्थाच्या पलीकडे जाऊन परमार्थाचा सुद्धा बट्ट्या बोळ होऊन जाईल. हे सांगायला किंवा समजून सांगायला माणसंच त्या ठिकाणी राहील. बरेच जण म्हणतात शहाणपणा शिकवायची गरज नाही, आम्ही फार हुशार झालोय. अरे तुम्ही सगळी हुशारी तुमची फक्त त्या समाज माध्यमांवर, सोशल मीडियावर किंवा चार ओळीच्या कमेंटवर आलेली आहे. तुम्हाला कुणाचा मान सन्मान राहिलेला नाही. सगळ्यात महत्वाचं, रोज क्षणाक्षणाला एकमेकाचे मान सन्मान असे पायदळी तुडवले जात आहेत. आज रिस्पेक्ट राहिला नाही. एखाद्या संघर्षाच्या काळामध्ये पाठीशी उभं राहायचं सोडून, कौतुक करायचं सोडून, तो कसा चुकीचा आहे, भूमिका कशी चुकीची मांडतोय याच्यावर सगळे प्रयत्न करत आहेत. मुद्दा हाच आहे, आमचे कोण आहेत आणि परके कोण आहेत हे समजायला किंवा समजून घ्यायलाच आम्ही तयार नाही. आम्ही ही सगळी सामाजिक व्यवस्था जाळायला त्या ठिकाणी उठलोय, तयार झालोय का विझवायला तयार झालोय? कारण एक चिमणी असते, जंगलाला आग लागलेली असते, चिमणीचं घरटं त्याच्यामध्ये असतं, चिमणी छोटीशी असते, जंगल पेट घेतलेला असतो, तिला असं वाटतं माझं घर जळणार आहे, ती फक्त एवढाच विचार करते ही आग विझवली पाहिजे. बघणारे बघे मात्र जंगल जळताना बघतायत, पण छोटीशी चिमणी स्वतःचा जीव त्या ठिकाणी मुठीत धरून चोंचीमध्ये पाणी आणते आणि त्या जंगल विझवण्यासाठी त्या आगीवर टाकते. सगळे हसतायत, तिच्या लक्षात येतंय सगळे माझ्यावर हसतायत. एक जण म्हणतो, अगं तू तर एवढीशी छोटीशी, एवढी जंगलाला आग लागली, तू काय करणार, तुझ्यामुळे आग थांबणार नाही.
तर ती चिमणी एवढंच म्हणाली की तुमच्यासारख्या बग्यांकडून सगळं जळत त्या ठिकाणी पाहत बसण्यापेक्षा ज्यावेळेस या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल तर मी माझा जीव मुठीत घेऊन जे पाणी टाकते आणि जंगल विझवण्याचं काम करते, हा माझा प्रयत्न तिथं लिहिला जाईल आणि माझं नाव हे या जंगल जाळणाऱ्यांच्या यादीत नसेल तर विझवणाऱ्यांच्या यादीत असेल. मित्रांनो, हा समाज सुद्धा आपल्याला तसाच अपेक्षित आहे. एकमेकाचे जाती धर्माचे वाद आपल्याला पाहायचे नाहीत. विनाकारण विघ्न संतुष्ट असंतुष्ट लोकांकडून पेटत राहावं याची वाट बघायची नाही. हक्काचं ज्याचं त्याला मिळालंच पाहिजे, तो त्याचा संवैधानिक हक्क अधिकार आहे. आणि तुम्ही आम्ही ज्या लोकशाहीत जिवंत आहोत, जीवन जगतोय किंवा गुन्ह्या गोविंदाने राहतोय, ती संवैधानिक चौकट आहे, त्यांनी सगळ्यांना ते हक्क अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामुळं ज्याला ज्याचं त्याचं मिळालंच पाहिजे, पण त्याच्यासाठी प्रत्येकाच्या आयुष्यात, समाजात आणि विचारांमध्ये विष कालवायची गरज नाही, एवढं मला वाटतं. बाकी आपण सुज्ञ आहात, सगळे एकत्र राहूया, एवढीच काय ती विनंती. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.